Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. 7,25,000 रूपये किमतीचा पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर चोरणाऱ्या चोरट्यास अटक. रविवार दिनांक 14 एप्रिल ते 15 एप्रिल रोजी सायंकाळी 7 ते सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास महेश शिवगोंडा पाटील, वय वर्ष 28, राहणार हलसवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांच्या मालकीचा VST शक्ती 130 DI कंपनीचा पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर हा त्यांच्या हलसवडे येथील जमीन गट नंबर 80मधील ऊसाचे शेतातून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व इतर पोलीस अंमलदार यांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्यांचा समांतर तपास चालू केला. सदरचे ठिकाणे फिर्यादी यांचे शेतात निर्जनस्थळी असून तपास पथकाने गुन्हा घडले ठिकाणी भेट देऊन गुन्हा घडल्याची पद्धत तसेच तांत्रिकदृष्ट्या माहिती घेऊन तपास करीत असताना नमूद तपास पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा पोलीस रेकॉर्डवरील आरोपी सचिन काकासो पाटील, राहणार हलसवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यांनी केला असून तो सदर गुन्ह्यातील चोरलेला पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर त्यांचे महिंद्रा बोलेरो मॅक्स पिकअप गाडी नंबर MH 09 FL 8529मध्ये ठेवून कागल ते मुरगुड जाणारे रोडवरून पिंपळगाव येथे त्याच्या मामाचे गावी जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकाने कागल ते मुरगुड जाणारे रोडवर असलेले पाटबंधारे कार्यालयासमोर साध्या वेशात सापळा लावून आरोपी सचिन काकासो पाटील, वय वर्ष 28, राहणार हलसवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यास गुरुवार दिनांक 18 एप्रिल रोजी त्याच्या मालकीच्या महिंद्रा बोलेरो मॅक्स पिकअप गाडी नंबर MH 09 FL 8529सह पकडून सदर पिकअपची पाहणी केली असता पिकअपमध्ये मागील बाजूस लाल रंगाचा पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर मिळून आला. सदर पॉवर ट्रेलर ट्रॅक्टरबाबत सचिन पाटील याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे 134/2024 भारतीय दंड संविधान कलम 379 प्रमाणे दाखल गुन्हा केला असल्याची माहिती सांगून त्याच्या कब्जात असलेला पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर हा सदर चोरीतील असून सदरचा गुन्हा करण्याकरिता त्याने त्याचे महिंद्रा बोलेरो मॅक्स पिकअप गाडीचा वापर केला असल्याची हकीकत सांगितली. आरोपीच्या कब्जातून चोरीतील पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर व चोरी करण्याकरिता वापरलेली महिंद्रा बोलेरो मॅक्स पिकअप असा एकूण 7,25,000 रूपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. नमूद आरोपीस जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे हजर केले असून पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे करीत आहेत.
सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, अमर आडुळकर, संजय हुंबे, सतीश जंगम, अमित सर्जे, संतोष पाटील, रफिक आवळकर व सुशील पाटील यांनी केली आहे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.